नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड येथील बिसू हॉटेलमध्ये शिवसेनेचा भव्य पक्षप्रवेश संपन्न. महाडमध्ये युवा सेनेच्या वतीने पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन. I C एसच्या विद्यार्थ्यांना पुस्तकांशी मैत्री करत अनोखा मैत्री दिन साजरा. तळे विभाग सेकंडरी स्कूल तळे विद्यालयात एक राखी सैनिकांसाठी उपक्रम. आणि सुकिवली येथील स्वराली तावडे हिने रियालिटी शोमध्ये भाग घेत मिळवले प्रथम क्रमांकाचे विजेतेपद. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड येथील बिसू हॉटेल येथे शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत खाडीपट्ट्यातील मुस्लिम कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना उपनेते संजयराव कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, उपतालुका प्रमुख महेंद्र भोसले, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष सिकंदर जसनाईक, सुप्रियाताई पवार यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर मला आज खूप आनंद होतोय. मी अनेक वेळा सांगितलं होतं, ज्यावेळेला तुम्ही निवडणुकीला उभे असताना तेवढा तुम्ही एका पक्षाचे असता, विशिष्ट पक्षाचे असता. मग तुम्ही शिवसेनेचे असता, तुम्ही काँग्रेसचे असता, तुम्ही राष्ट्रवादीचे असता, तुम्ही उबाठाचे असता, तुम्ही आरपीआयचे असता. पण तुम्ही एकदा निवडून आलात आणि तुम्ही एकदा लोकप्रतिनिधी म्हणून झाला, मग तुम्ही कुठल्या पक्षाचे नसता. मग तुम्ही शिवसेनेचे नाही, तुम्ही राष्ट्रवादीचे नाही, तुम्ही काँग्रेसचे नाही, तुम्ही उबाठाचे नाही, तुम्ही हिंदू नाही, मुस्लिम नाही, तेली नाही, माळी नाही, साळी नाही, कोळी नाही, गवळी नाही, बौद्ध नाही, तुम्ही आम जनतेचे असता. याप्रमाणे काम करणं आवश्यक असतं. हो, एकदा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो की आम्ही जातीपातीचे नसतो, आम्ही कुठल्या पक्षाचे नसतो, मग आम्ही आम जनतेचा असतो. या माध्यमातून वीस वर्षे मी आपल्या सगळ्यांची सेवा केली. आमदार म्हणून वीस वर्ष मी आपल्या सगळ्यांची सेवा केली. आपल्या मला जवळनं पाहिलंय.
आणि मी दाव्याने सांगेन, माझा खाडीपट्ट्यातला एक मोहल्ला असा दाखवा, एक कुणबी वाडी अशी दाखवा की त्या ठिकाणी रामदास कदमनी विकास केला नाही. सगळ्या खाडीपट्ट्याचा विकास करण्याचं काम रामदास कदम यांनी केलंय. ही गोष्ट कुणालाही नकारता येणार नाही, कुणाला नकारता येणार नाही. मी जातपात कधी पाहिलीच नाही. दादा सगळ्यात आधी माझ्यासोबत होते, आता सगळ्यात जसनाक वगैरे सगळी मंडळी आता आहे, पण सगळ्यात आधी माझ्यासोबत होते कादिर कोतमिक, लालू मुसा आणि अहमदभाई, हे त्रिकूट खेळ. आम्ही सख्या भावासारखे आम्ही सगळे तिघे दादा आणि मी चौथा. डॉक्टर समसुबाई तर आले, अहमदभाईचे एक ऍक्सिडेंट अहमदभाईचे. आम्ही सुखादुखामध्ये सगळे सहभागी असतो एकमेकांना. अगदी झाडाच्या सावलीखाली बसून आम्ही जेवलोय. मला आधी आठवत आहे, आधी मला आठवत आहे. आणि मी दाव्याने एक गोष्ट सांगेन, रामदास कदम आमदार होण्याच्या आधी त्या खेडमध्ये कायमच्या जातीय दंगे व्हायच्या, हिंदू आणि मुस्लिम कायमच्या. आता नवीन पिढी आहे त्यांना याची कल्पना नाही, पण जी जुनी माणसं आहेत त्यांना कल्पना आहे की या खेड तालुक्यामधला जातीपातीचा राजकारण दंगली या रामदास कदमनी संपवून टाकल्या आणि सगळा समाज एक करून टाकला. ज्यांचं वय आता पस्तीस आहे, चाळीस आहे, त्यांना या गोष्टी कल्पना नसेल. जुनी माणसं आहेत. इथं कायमच्या एस आर पीच्या गाड्या असायच्या, दहा दहा वीस वीस गाड्या असायच्या. मग ईद आली तरी दंगल आणि गणपती आली तरी दंगल. सगळे रामदास कदम थांबवलं. तो रामदास कदम जातीवादी कसा होऊ शकतो? मी अनेकांना सांगितलं होतं, ताटात जेवण्या इतपत संबंध येत नाही तोपर्यंत समोरच्या पोटात काय ते कळत नसतं. आणि तुम्ही आधी तर पंचवीस वर्ष ताटामध्ये जेवलो ना, इतक्या जवळचा संबंध आल्यानंतर दोन हजार नऊ मध्ये मला धोका झाला. आणि तो धोका आणि कोणी नाही, माझा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीच माझ्या पाठीत खंजीर खुपसला आणि यांनीच मला मारलं. या माझ्या मतदारसंघाचे दोन भाग झाले खेडचे, एक भाग दापोलीमध्ये गेला आणि एक भाग भाग माझा मतदारसंघ फुटला नसता तर तो आहे रामदास कदम जिवंत असेपर्यंत त्याला कोणी पाडू शकत नसता, कोणी पाडू शकत नसता. मला आधी आठवत आहे, हा सगळा खाडीपट्टा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा होता, सगळा खाडीपट्टा. संजय भाऊ मध्ये पन्हाळ्याचा प्रश्न पुढे एकदा एक आपला अधिकारी स्वामी म्हणून अधिकारी होते, <laughs> ते तुमचा कुठला रस्ता तो बलदेव, बलदेवचा रस्ता सर्वे करण्यासाठी त्यांना घेऊन गेलो बलदेवाने. आणि साधारण साडेसात सात वाजले होते. आम्ही सगळे वरती चढत होतो, रस्ता नव्हता, सर्वे करत चाललो होतो. तो स्वामी बिचारा मागे झाला शेवटी. मग मी त्याला म्हटलं, देखो तुम्ही मागे जाताय, तिथे वाघ आहे, संध्याकाळ झाले, मागे एकटे आला वाघ तुमच्या घोडा घालणार. मग तो अधिकारी अशा ठोक्या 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 ठोक्याने वरती आला आणि त्याच्या लोकांची सगळी झाली. मग मी म्हटलं, तू हा रस्ता लोक मंजूर करून दे, नाही पुन्हा तुला घेऊन येईल सर्वे करायला. दोन महिन्यामध्ये मी तो रस्ता बनवला, दोन महिन्यामध्ये. मला अजून आठवतं. पन्हाळ्याची पन्हाळ्यासाठी किती पूल बनवले एका गावासाठी, मोहल्ल्यासाठी. फक्त सवणस पर्यंत रस्ता होता, टिपकोने जायचे लोक पन्हाळ्यामध्ये. जुन्या लोकांना विचारून घ्या, सवणस पासून पन्हाळ्यापर्यंत सहा पूल मी बनवले, सहा पूल आणि रस्ता मी बनवला. त्या रस्त्याने आता बाकीचे नेते पुढे जातात. मला आठवतंय, देवण्याचा पूल मी बनवला, सहा किलोमीटर अंतर कमी झालं, सहा किलोमीटर अंतर कमी झालं. आणि तुम्ही मगाशी.
राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नाशिक येथील बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपींची मुक्तता झाल्यानंतर प्रतिक्रिया देत असताना एक धक्कादायक वक्तव्य केलं. त्यांनी भगवा आतंकवाद न म्हणता सनातन आणि आतंकवादी किंवा हिंदू आतंकवादी म्हणा असे उद्गार काढत एका टीव्ही चॅनलच्या मुलाखतीमध्ये बोलत असताना राज्यामध्ये झालेल्या अनेक घटनांचा दाखला दिलाय. यावर आता शिवसेना आक्रमक झाली असून शिवसेना युवासेनेच्या वतीने पृथ्वीराज चव्हाण यांचा निषेध करण्यात आला. रायगड जिल्ह्यातील शिवसेना युवासेनेच्या वतीने महाडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेस जोडे मारत त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केले.
या ठिकाणी काँग्रेसचे जे स्वतःला नेते समजतात आणि महाराष्ट्र राज्यासारख्या महान देश राज्याचे जे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत असे पृथ्वीराज चव्हाण यांनी जी काही प्रतिक्रिया दिली सनातन हिंदू धर्माच्या विरोधात, सनातन धर्माला या ठिकाणी त्यांनी दहशतवादी अशी उपमा दिली, ती प्रथमतः या ठिकाणी संपूर्ण युवासेनेच्या वतीनं, हिंदू धर्माच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. अशी व्यक्ती जी काही हिंदू कुळामध्ये जन्माला आले त्यांना स्वतःचं नाव पृथ्वीराज न ठेवता काहीतरी वेगळं नाव त्यांनी स्वतःला लावायला पाहिजे, अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि सनातन हिंदू धर्म हा संपूर्ण असणारा विश्वातला सगळ्यात मोठा धर्म आहे आणि त्याच्याबद्दल हे अपशब्द काढले त्याच्याबद्दल त्यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. ओके.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या ग्रंथालयात आज अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांनी मैत्री दिन साजरा केला. ऑगस्ट महिन्यातील पहिला रविवार हा जागतिक स्तरावर मैत्री दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून I C S महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पुस्तकांनाच आपले मित्र बनवत पुस्तकांना फ्रेंडशिप बँड बांधले आणि पुस्तकांनाच आपले मित्र मानले. गेल्या चार वर्षांपासून हा पुस्तक प्रेमी दिन या महाविद्यालयात साजरा होतो. या दिनाच्या सुरुवातीस महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांनी प्रास्ताविक करत या कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे केलेल्या या कार्यक्रमाची स्तुती केली. त्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांना पुस्तकप्रेमी विषयक शपथ दिली. विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीच्या ग्रंथाला फ्रेंडशिप बँड बांधत पुस्तकाशी आपली असणारी घट्ट मैत्री प्रदर्शित केली. या प्रसंगी विद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वाचनाचे महत्त्व स्पष्ट केले. सर्वांनी आपल्या दिवसातला काही वेळ वाचनासाठी द्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमास महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर आर एस भालेराव, प्राध्यापक एस व्ही म्हस्के, मेघना मोहिते, पूर्वा आयरे, इतर प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी पुस्तकाशी मैत्री करून असा अनोखा उपक्रम घेतल्याबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी समाधान व्यक्त करत विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ग्रंथपाल राजेश राजन यांनी केले. तळे विभाग सेकंडरी स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे राष्ट्रीय हरित सेना विभागामार्फत एक राखी सैनिकांसाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी तळेगावचे सुपुत्र माजी सैनिक मेजर प्रकाश गोविंद मोरे आणि पांडुरंग गंगाराम घाग यांचे विद्यालयाचे मुख्याध्यापक पोपटराव जगताप यांनी यथोचित स्वागत केले. या उपक्रमाअंतर्गत महाविद्यालयाचे राष्ट्रीय हरित सेना विभाग प्रमुख प्रशांत पंदेरे यांच्या पुढाकाराने राष्ट्रीय हरित सेनेच्या विद्यार्थिनींनी देशाच्या सीमेवर देशाचे रक्षण करत असणाऱ्या सैनिकांसाठी स्वतः तयार केलेल्या राख्या माजी सैनिकांकडे सुपूर्द केल्या. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्रीकांत शिर्के, प्राथमिक आरोग्य केंद्राचे दीपक यादव, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मायबोली मराठी या वाहिनीवर अक्षय करडे प्रस्तुत जबरदस्त डान्सर या टी व्ही रियालिटी शोचे प्रसारण करण्यात आले होते. यामध्ये सुकिवली गोपाळवाडी व सध्या धायरी पुणे येथे वास्तव्यात असणाऱ्या दीपाली शेखर तावडे यांची कन्या स्वराली तावडे वय वर्ष नऊ हिने सहभाग घेऊन उत्कृष्टरित्या डान्सचं प्रदर्शन करून प्रथम क्रमांकाचं विजेतेपद मिळवलं.
तसेच वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चिंचवड पुणे येथे Shobha media and entertainment private limited आणि वीरा डान्स अँड मॉडेलिंग स्टुडिओ यांच्यातर्फे स्वराली कलाक्षेत्रात आपली कामगिरी उत्कृष्टरित्या पार पाडत असल्यामुळे तिला India Kids Prestige of National Award दोन हजार पंचवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तरी तिच्या या बहुमूल्य यशामुळे शैक्षणिक तसेच सामाजिक स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत असून तिला भावी आयुष्यासाठी यशस्वी होण्यासाठी शुभाशीर्वाद देण्यात येत आहेत. सुकिवली गवळवाडीतील श्याम भिवा धुमाळ हे भारतीय सैन्यदलातून बावीस वर्ष देशसेवा करून सेवानिवृत्त होऊन आपल्या जन्मभूमीत परतले. त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड येथील पाटीदार भवन येथे बी ए पी एस संस्थेतर्फे दिनांक दोन ते चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत सायंकाळी सात ते साडेआठ महाप्रसाद आणि रात्री नऊ ते साडेदहा परमपूज्य महंत स्वामी महाराज यांच्या प्रेरणेने संतपूज्य कैवल्यमुनी स्वामी यांच्या पारायणाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी खेड येथील भाविकांनी मोठ्या संख्येने याचा लाभ घेण्याचं आवाहन बी ए पी एस संस्थेतर्फे करण्यात आले आहे.
जय स्वामीनारायण.
एक हमारे जैसे भक्तों भाविक को भी की चरण रज भी वो उन्होंने मस्तक पे लगाते थे, यानी इतने बड़े संस्था के गुरु उनके ही मार्गदर्शन आशीर्वाद से सभी कार्यक्रम हुआ हो और उनके बाद ऐसी चरण रज लगाना हम सबकी ये कितनी बड़ी विनम्रता और अहम शून्य है।
आज तारीख दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस श्रावण मासानिमित्त बी ए पी एस संस्था स्वामीनारायण मंदिर यांच्या संस्थेतर्फे
ऐसा ही प्रसंग दो हज़ार तेईस की साल में गोविंद श्री अक्षरधाम में हुआ।
गेल्या पंचवीस जुलैपासून
गोविंद श्री अक्षरधाम का जब निर्माण हुआ था, जो कि ढाई सौ एकड़ में अमर अमेरिका की भूमि पर सबसे बड़ा, विश्व का सबसे बड़ा हिंदू मंदिर स्वामी जी के द्वारा निर्मित हुआ।
सु कैवल्यमुनी स्वामी आणि स्वामी समर्थ स्वामी हे दोन संत आपल्या खेड तालुक्यामध्ये, विशेषतः खेड शहरामध्ये जवळजवळ तीनशे जवळजवळ तीनशे घरांमध्ये व्यक्तिगत गाठीभेटी घेऊन, म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण मास हा पवित्र महिना आपण मानतो आणि त्यानिमित्त
पर उस अक्षरधाम की प्रतिष्ठा के पहले भी वहां पे भी महंत स्वामी जी महाराज ने सभी स्वयंसेवकों की चरण रज अपने मस्तक पर चढ़ाई कि ऐसे स्वयंसेवक कहा कि उनकी चरण रज मेरे मस्तक पर है। तो आज इतने बड़े गुरु होने के बावजूद भी अपने शिष्यों की चरण रज मस्तक पर चढ़ाए, ऐसे अहम शून्य गुरु और कहाँ दिखाई दे पड़ते हैं।
बी ए पी एस संस्था आज जवळजवळ अख्ख्या देश आपल्या अख्ख्या जगामध्ये अठराशे मंदिरं, स्वामीनारायण मंदिरं बी ए पी एस संस्थेची आणि बाराशेपेक्षा जास्ती संत हे श्रावण मासामध्ये अनेक वर्ष
तो ऐसे अहम शून्य संत महंत स्वामी जी महाराज हैं। और ऐसे अहम शून्य संत जब उनका वर्तन दूसरे लोग देखते हैं तब उनके जीवन में भी कितना बड़ा प्रभाव पड़ता है। हम यहाँ पे बैठे उसमें से कई सारे तारक मेहता की उल्टे चश्मे की जो सीरियल आती है, शायद कई लोगों ने देखी होगी, उनके जो डायरेक्टर है आसिफ मोदी जी।
प्रत्येक भाविकाच्या घरी जाऊन भेट देतात, आशीर्वाद देतात आणि प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये जाऊन पारायण करतात.
जब आसिफ मोदी जी तारीख अट्ठाईस मई दो हज़ार बाईस के दिन सूरत में महंत स्वामी महाराज के दर्शन के लिए पधारे थे, उस समय जब स्वामी जी ने आसिफ मोदी जी को दर्शन दिया, और हम देख रहे थे फोटो में कि कांच की केबिन के बाहर आसिफ मोदी जी को स्वामी जी अपने दृष्टि के द्वारा आशीर्वाद प्रदान कर रहे हैं।
हे आपल्या हिंदू धर्माची एक संस्कृती आहे आणि आपला हा श्रावण महिना हा जो आपण हिंदू धर्मामध्ये पवित्र मानला जातो आणि त्या पवित्र मासामध्ये पारायण केलं तर जी किंवा पारायण ऐकलं की ती आपल्याला पुण्याची प्राप्ती होते.
फिर आसिफ मोदी जी ने इस मुलाकात के बाद जो अपना स्वानुभव प्रकट किया, वो कैसा स्वानुभव था?
ही पुण्याची प्राप्ती घडवण्यासाठी हे स्वामी आज पाटीदार भवन खेड येथे तारीख दोन ऑगस्ट, तीन ऑगस्ट आणि चार ऑगस्ट, शनिवार, रविवार, सोमवार असं तीन दिवसाचं पारायण ठेवलेलं आहे.
आसिफ मोदी जी बोले थे कि आज जो हम पूरे विश्व में घूम रहे हैं, यदि कोई छोटा मोटा भी धोखा कोई व्यक्ति के जीवन में हो तो उस व्यक्ति के जीवन में कितना अहंकार दिखाई पड़ता है।
आणि आपल्या सर्व हिंदू ध धर्मातल्या सर्व लोकांना मी आवाहन करतो की ह्या पारायणचा आपण सगळ्यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा.
लेकिन स्वामी जी के स्वामी जी ने मेरे मैंने स्वामी जी के दर्शन किए, स्वामी जी ने मुझे आशीर्वाद दिए, तो वो अपना स्वानुभव बता रहे हैं कि महंत स्वामी जी महाराज का पूरा शरीर वो दास भाव से भरा है।
पारायणाची नियोजन पारायणाचं नियोजन असं आहे की संध्याकाळी सात ते साडेआठ वाजता महाप्रसाद इथे ठेवलेला आहे.
आसिफ मोदी जी बता रहे थे कि स्वामी जी का जब हम दर्शन करते हैं उनके चेहरे का, वो भी हमें दास भाव दिखाई दे पड़ता है।
जेवढे पण भाविक आपल्या पा कथे कथा ऐकण्यासाठी येतील त्यांना सात ते साडेआठपर्यंत महाप्रसाद आहे आणि नऊ ते साडेदहापर्यंत कथा आहे.
स्वामी जी जब बोलते हैं तब भी उनके दास भाव का हमें दर्शन हो रहा है। स्वामी जी जब आशीर्वाद देते हैं तब भी स्वामी जी के जीवन की अहम शून्यता हमें स्पर्श कर जाती है।
विशेषतः हा तीन दिवसाचा कार्यक्रम आपल्या हिंदू धर्माच्या संदर्भातला स्वामींनी जाहीर केलं की बाबा हिंदू धर्म आपला काय आहे आणि हिंदू धर्माने आपल्या ह्या
और अंत में वे बोले कि स्वामी जी का समग्र जीवन, उनका समग्र शरीर वो अहम शून्यता से मूर्तिमान है। एक बार नहीं, आसिफ मोदी जी पांच पांच बार ऐसा बोले कि स्वामी जी का समग्र व्यक्तित्व अहम शून्य रहित है, दास भाव से युक्त है।
जगाला काय दिलं आहे ह्या आणि ह्या हिंदू धर्माची आपण आपण म्हणतो आम्ही हिंदू आहोत, पण हिंदू धर्माची खरी ओळख काय आहे हे जे आपण कधी वाचलंही नाही, कधी ऐकलं नाही, अशा काही गोष्टी ह्या व्याख्यानात आपल्याला ऐकायला मिळणार आहेत.
तो महंत स्वामी जी महाराज ऐसे अहम शून्य संत है कि उनके सानिध्य में आने से ही दूसरे लोगों को मालूम पड़ता है, प्रतीत होता है कि महंत स्वामी जी महाराज अहम शून्य संत है।
तर मी तालुक्यातल्या खेडवासियांना, हिंदू धर्मियांना, हिंदू प्रेमींना आवाहन करीन की हे पारायण तुम्ही नक्की
और दूसरे हमारे ऐसे ही एक आध्यात्मिक गुरु जो कि भारत में जो श्रीमद राजचंद्र मिशन चल रहा है, उनके आध्यात्मिक बड़ा जो अभी है राजेश भाई झवेरी जी, वो भी स्वामी जी के सानिध्य में जब आए मुंबई में, तब उन्होंने अपना स्वानुभव मुझे दिया था कि स्वामी जी के सानिध्य में आने से ही स्वामी।
ह्या पारायणचा नक्की लाभ घ्या आणि आपण ह्या पवित्र मासाचं पुण्य आपण कमावणार आहोत. यानिमित्त मी सर्वांना विनंती करतो. जय स्वामीनारायण.
ध्येय संकल्प फाउंडेशन यांच्या माध्यमातून समाजसेवेच्या उद्देशाने नेहमीच अनेक उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे mandangad तालुक्यातील भराडी येथील अंध मुलांच्या शाळेला भेट देऊन उद्योजक सचिन चाळके यांचा वाढदिवस साजरा करून मुलांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळेस मुलांनी खूप उत्साहाने मान्यवरांचे गीत गाऊन स्वागत केले. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक बाळू सनगरे, सचिन चाळके, सतीश आमरे, संतोष गोमले, रोशन कालेकर, शुभम चाळके, विजय आमरे उपस्थित होते.
दापोली येथील सोहनी विद्यालय येथे पंचायत समिती दापोली शिक्षण विभागातर्फे व्हिजन दापोली शिष्यवृत्ती परीक्षा, पूर्व उच्च प्राथमिक व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा आणि एन एम एम एस परीक्षा उत्तीर्ण करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रीय गुणवत्ता यादीत झळकणाऱ्या श्रवण संदीप जालगावकर याचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. या सोहळ्यास माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, माजी सभापती किशोर देसाई, नगराध्यक्षा कृपाताई घाग, माजी जिल्हा नियोजन सदस्य निलेश शेठ, तहसीलदार अर्चना बोंबे, पंचायत समिती गटविकास अधिकारी गणेश मंडलिक आदी मान्यवर उपस्थित होते. शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खेड तालुक्यातील चिंचघर प्रभुवाडी येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर येथे श्रावणी शनिवार निमित्त खोंडे येथील ज्ञानदीप विद्या मंदिरमधील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी भेट दिली. यावेळी शिवसेना उपनेते संजयराव कदम, देवस्थान कमिटी सदस्य यांनी त्यांचं स्वागत केलं. दापोली येथे दंत रुग्णसेवेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल डॉक्टर गौरी कदम यांनी उचललं असून कॅम्प दापोली येथे त्यांच्या doctor Gauri smile dental care या दातांच्या दवाखान्याचा शुभारंभ राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडला. यावेळी त्यांनी डॉक्टर सौ कदम यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, नगराध्यक्षा कृपाताई घाग, माजी जिल्हा नियोजन सदस्य निलेश शेठ, डॉक्टर वर्षा जाधव, हेमांगी पोळ, डॉक्टर गौरी नेटके, कदम परिवार तसेच मान्यवर उपस्थित होते. रायगडमध्ये शिवसेनेला चेकमेट देणारा अजून तयार झालेला नाही. राष्ट्रवादीच्या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर मंत्री भरतशेठ गोगावले यांनी सुनील तटकरे यांचे नाव न घेता आव्हान दिले. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल असं भरतशेठ गोगावले म्हणाले.
हा, म्हणणं आपलं बरोबर आहे, कारण त्यांना आम्ही एकच मतदारसंघावरती आतापर्यंत ठेवलेलं आहे. गेल्या अनेक वर्ष आपण पाहताय, तरी आज जर आपण पाहिलं तर माजी आमदार माणिकराव जगताप यांची मुलगी, अशोकदादा साबळे यांचा मुलगा, त्यानंतर मधुकर ठाकूर यांचा मुलगा, या तिन्ही माजी आमदारांच्या मुलांना घेऊन कदाचित त्यांना असं वाटत असेल की आपण शिवसेनेला चेकमेट देऊ शकतो, परंतु अजून शिवसेनेला चेकमेट देणारा अजून तयार झालेला नाही आहे. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करूया. दूध का दूध पाणी का पाणी, ज्या वेळेला निवडणुका होतील त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.